सुप्रीम कोर्टाच्या जाचक धोकादायक निर्णयावर चर्चा करण्यासाठी व भविष्यात आपली भूमिका काय असावी ही मांडण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर हे श सांगली शहरामध्ये शुक्रवारी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता राजमती भवन नेमिनाथ ग्राउंडजवळ विश्रामबाग येथे आरक्षण संवाद सभेस मार्गदर्शन करणार आहेत.
न्यायाधीशांच्या खंडपीठाने पाठीमागच्या महिन्यातच एस सी आणि एस टी आरक्षणासंदर्भात एक धोकादायक निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामध्ये एस सी एस टींचं उपवर्गीकरण झालं पाहिजे आणि एस सी एस टींना क्रिमी लेयरची अट लागू झाली पाहिजे. परंतु एका दृष्टिकोनातून पाहायला गेलं तर याच्यामध्ये एस C आणि एस टींच्या आरक्षणाला धोका निर्माण झालेला आहे.
एस सी एस T समुदायातील सर्व प्राध्यापक, डॉक्टर, उद्योजक, शिक्षक, इंजिनियर, वकील, शासकीय अधिकारी, कर्मचारी, सेवानिवृत्त कर्मचारी, विद्यार्थी, विद्यार्थिनी यांनी सर्वांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन आज पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आले.
जवळपास आगामी कालखंडामध्ये याचे दुष्परिणाम निश्चितपणानं दिसून येतील आणि एस सी एस टींचं आरक्षण वाचवण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय प्रकाश तथा बाळासाहेब आंबेडकर यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दौरा आखून एस सी आणि एस टी समूहाला या बाबतीत मार्गदर्शन सुरू केलेलं आहे.
यावेळी वंचित बहुजन आघाडीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष महावीर कांबळे, उत्तर जिल्हाध्यक्ष राजेश गायगवळे, जिल्हा संघटक नितीन सोनवणे, सांगली शहराध्यक्ष इरफान केडिया, वाहिद संधी, ऋषिकेश कोलप आदी उपस्थित होते.
त्याच अनुषंगानं शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता राजमती भवन नेमिनाथ नगर ग्राउंडजवळ विश्रामबाग सांगली या ठिकाणी आदरणीय साहेबांचा आरक्षण संवाद सभा आयोजित केलेली आहे. आपल्या माध्यमातून मी या सांगली जिल्ह्यातील तमाम एस सी आणि एस टी बंधू भगिनीतील खास करून प्राध्यापक असतील, डॉक्टर, वकील, इंजिनियर, शासकीय कर्मचारी यांना आवाहन करतो की आपण या ठिकाणी उपस्थित राहावे. आदरणीय साहेब याच्यामध्ये आगामी कालखंडामध्ये जे दुष्परिणाम होतील आणि खरोखरच एस सी आणि एस टीची पुढची पिढी ही शैक्षणिकदृष्ट्या धोक्यामध्ये येईल, काही कालखंडानंतर त्यांच्या राजकीय आरक्षणाला देखील हात घातला जाईल. त्या बाबतीत नेमकी कोणती भूमिका एस सी आणि एस टीनं घेतली पाहिजे याबाबत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर योग्य ते मार्गदर्शन करून या संदर्भातली मोठी चळवळ साहेबांच्या नेतृत्वाखाली उभी राहणार आहे. आणि एवढंच आव्हान की या सभेला सर्वांनी उपस्थित राहावे.